स्वामी समर्थ उद्योग समूह यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपल्या घरच्याच केळीला मटेरियल टाकायचं आहे. पाच महिन्याची ही बाग आहे, बघू शकता. तर आज मोठी बांधणी करून घ्यायची. तर मटेरियल आपण काय काय आणलं ते बघू. हे दहा वीसची एक बॅग आणलेली आहे. हे मायक्रोरायझा मुळीसाठी हे एक आणलेलं आहे. परत युरियाच्या तीन गोण्या आणलेल्या आहेत आपण. परत सुपर फॉस्फेटच्या दोन पिशव्या आणलेल्या आहेत. अठरा सेहेचाळीसच्या पण दोन आणलेल्या आहेत. आणि पोटॅश पोटॅश आपण हे इफकोचं वापरतो, के अपटेक. तर ह्याच्या दोन पिशव्या आणलेल्या आहेत त्या. आणि मायक्रोन्यूटनचं किट जे आहे बावन्न बावन्न किलोचं ते हे आहे बघा. ह्याच्यात मॅग्नेशियम सल्फेट, माया फेरस, झिंक हे सर्व ह्या घटक ह्या पिशवीत येतात. ही बावन्न किलोची बॅग आहे. तर आज आपण मटेरियल टाकून त्या बागेला शेवटची बांधणी करणार आहोत केळीची. बघू शकता, ह्या आपली केळ आहे घरची. आपली केळ पाच महिन्याची पूर्ण झालेली आहे. तर आज आपण ह्याची मोठी बांधणी करणार आहोत, म्हणजे थाप लावणार आहोत बुडाला. बघू शकता ही बाग आपली, बुंदांची साईज बीज बघू शकता पाच महिन्याच्या हिशोबाने.